यवतमाळ अमरावती महामार्गावर असलेल्या नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर पॉवर ऑफ मीडियातर्फे पत्रकारांचे आराध्य दैवत स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आजपर्यंत 6 जानेवारी हा दिवस बाळशास्त्री जांभेकर यांच्या आठवणींना उजाळा देऊन साजरा करीत असे, परंतु या वर्षापासून 6 जानेवारी हा दिवस स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती म्हणून साजरी करण्यात येते. स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण व दीप प्रज्वलन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण माजी उपसभापती विधान परिषद माणिकराव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. कोरोना योद्धा अमनभाई यांनी स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण केले. यावेळी अशोक बोबडे, विनायक भेंडे, सदाशिव गावंडे, वाशिद खान, जफर खान, उदय कानतोडे, अनिल पाटील जवळगावकर, राजू माहुरे, कांचन वीर, वंदना मिसळे, वीना खोडवे, अनिल राठोड व अन्य पदाधिकारी तसेच नेर पोलीस स्टेशनचे PSI Mehetre व पत्रकार उपस्थित होते. स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर बापूराव रंगारी यांनी प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे आयोजन पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष नवनाथ दरोई यांनी केले.
पत्रकार बांधवांना आणि राज्यातील सर्व जनतेंना शुभेच्छा देतो. आणि आजच ज्यांनी पत्रकारितेला सुरुवात केली, जांभेकरजी कैलासवासी यांच्या दर्पण पत्रापासून संपूर्ण पत्रकारितेला सुरुवात झाली आणि तो दिवस आमच्यासाठी अत्यंत मोलाचा आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाची लोकशाहीची मूल्य जोपासल्या जावी आणि पत्रकारिता यांची मुख्य भूमिका लोकशाहीला पुढे नेण्याकरता आणि लोकशाहीच्या माध्यमातून सर्व स्तरातील जनता जे महत्त्व दिलं तेच महत्त्व या देशामधल्या मीडियाला आहे, पत्रकारितेला आहे. कारण हे सगळे स्तंभ हे मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आणि लोकशाही आणखी प्रगल्भ आणि विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचे आहे. त्याकरता आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांच्या स्मृतीला आम्ही सर्वांनी नेर या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये अभिवादन केलं आणि कैलासवासी जांभेकरजी ज्यांनी पहिलं वर्तमानपत्र काढलं, त्यांच्या प्रतिमेला सर्व नेरवासियांनी, पत्रकार बांधवांनी, नेरमधल्या सर्व बांधवांनी या ठिकाणी पुष्पमाला अर्पण केली आणि त्यांच्याविषयी या ठिकाणी त्यांनी दिलेला संदेश जो आहे तो पत्रकारितेमध्ये जावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. सर्वांना मी परत माझ्या वतीनं पत्रकार बांधवांना, जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.